नमस्कार. शिवसेनेचे माजी शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांचा समर्थकांसह भाजपात पक्षप्रवेश. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच भाजपा संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे यांच्या उपस्थितीत व त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष अमरनाथ भाऊ राजूरकर यांच्या सहकार्याने आणि भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय श्री एकनाथदादा पवार यांच्या पुढाकारातून नांदेड प्रमुख उपस्थिती दिलीपभाऊ कंदकुर्ते, माजी महापौर विजयभाऊ, ग्रामीण जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे साहेब, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, मिलिंदभाऊ देशमुख, दत्ताभाऊ कोकाटे, शीतलभाऊ खांडील यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे माजी शहर प्रमुख गौरव कोटगिरे तसेच त्यांची पूर्ण टीम भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले आहेत. शिवसेना शहर प्रमुख गौरव कोटगिरे, व्यापारी सेना जिल्हा प्रमुख सिमजीत सिंग कार्ला, उपशहर प्रमुख विजय खामनकर, बच्चू यादव, राष्ट्रवादी ओबीसी प्रदेश चिटणीस उपशहर प्रमुख नागेश धोत्रे, उपशहर प्रमुख संदीप सोनकांबळे, शाखा प्रमुख कृष्णा कंटेवार, सरदार हरदीप सिंग बेदी, रितेश सिंग, रचपाल सिंग पुजारी, कुलप्रकाश सिंग भट्टी, पियुष मनोज पाटील व इतर हजारो कार्यकर्त्यांच्या भाजपात प्रवेश केला आहे. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.